Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे. यामध्ये आज आपल्याला माहिती आहे 1,10,000 जे विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ म्हणून काम करत आहेत, जे बेरोजगार आहेत आणि या संपूर्ण 1,10,000 जे विद्यार्थी आहेत हे सर्व बेरोजगार विद्यार्थ्यांना या 2 ते 3 महिन्यामध्ये जे पुन्हा बेरोजगार होण्याची वेळ येणार आहे. याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहे हे संपूर्ण विद्यार्थी एका ठिकाणी आलेले आहेत. 10,000हून अधिक विद्यार्थी जे आहेत त्यांनी लढा उभारलेला आहे आणि हा जो लढा आहे हा लढा मुंबईवरून आझाद मैदाना इथून आपल्याला जे काही आजचं अपडेट आहे हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपण आपल्या या चॅनलवरती देत असू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात 1,10,000 विद्यार्थी जे शासनाने नवीन जी योजना सुरू केलेली आहे ते मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना या माध्यमातून 1,10,000 जे विद्यार्थी आहेत ते जॉईन आहेत आणि हे विद्यार्थी जे आहेत ते 6 महिन्यासाठी नेमलेले होते, म्हणजे प्रशिक्षणार्थी म्हणून नेमलेले होते. पण प्रशिक्षणार्थी शासनाने बोललेले जे शब्द आहेत म्हणजे कोण, उपमुख्यमंत्री तेव्हाचे आताचे मुख्यमंत्री, नंतर खात्याचे मंत्री जे आहेत मंगलप्रभात लोढा यांनी दिलेला जो शब्द आहे तो दिलेला शब्द अजूनपर्यंत पाळलेला नाही आणि तो पाळण्यात यावा याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहे. हे विद्यार्थी जमले कसे, तर या विद्यार्थ्यांना आपल्याला माहिती आहे त्या त्या जिल्ह्याचे तालुक्यातील जे वेगवेगळ्या विभागा खात्यांमध्ये हे विद्यार्थी काम करत होते ह्या सर्व विद्यार्थ्यांचे एक व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तालुके हे जिल्ह्याला जोडले गेले आणि जिल्ह्याचं संपूर्ण महाराष्ट्रातले हे संघटन उभं राहिलं. युट्यूबच्या माध्यमातून हे विद्यार्थी जुळत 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 गेलेत आणि एक वेळ अशी आली की यासाठी एक नेतृत्व उभं राहिलं आणि एक नेतृत्व म्हणजेच हरिभाऊ राठोड जे माजी खासदार आणि आमदार सुद्धा राहिलेले आहेत. उमेदच्या ज्या कार्यक्रमामध्ये किंवा उमेदचे जे काही विषय होते, उमेदचे जे काही समस्या होत्या या सोडवण्यासाठी त्यांनी महत्वपूर्ण कामगिरी बजावली आणि त्याच माणसाचं हे नेतृत्व आणि या नेतृत्वावरती विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थी म्हणून असणारा वर्ग हा संपूर्ण वर्ग मुंबई येथे आज दाखल झालेला होता. यामधला आजचं अपडेट काय, तर संपूर्ण जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी आपापलं मत त्या ठिकाणी मांडत होते. आपल्याला माहिती आहे धुळेवरून आलेला विद्यार्थी, इकडून पालघरवरून आलेला विद्यार्थी, गडचिरोलीवरून आलेला विद्यार्थी, नंतर नांदेडवरून आलेला विद्यार्थी आणि सिंधुदुर्गवरून आलेला विद्यार्थी, म्हणजे महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यातून आलेला विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचे जिल्ह्याच्या वाईज प्रत्येक ठिकाणी 2 प्रतिनिधित्व घेण्यात आले आणि प्रत्येक प्रतिनिधित्वाने आपापलं मत व्यक्त केलं आणि त्या मत व्यक्त केल्यानंतर त्यांनी स्वतःच हिस्ट्री सांगितली, स्वतःचं काम सांगितलं की नेमकं तुम्ही करत का आहात. तर त्यांनी बेरोजगारीची जेव्हा व्यथा मांडली ती महाराष्ट्रातली बेरोजगारीची व्यथा हे पुन्हा पुन्हा वाढत जाणार आहे हे त्यात विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलं. यावरती नंतर सर्व विद्यार्थ्यांनी जेव्हा निवेदनाची वेळ आली त्यावेळेला निवेदन देण्याकरिता स्वतः तर मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी पोहोचले नाहीत, लोढा साहेब त्या ठिकाणी पोहोचले नाहीत, तर निवेदन ज्या वेळेला देण्यात आलं त्यावेळेला मुख्यमंत्र्यांचे जे सचिव होते ते सचिवांनी त्या ठिकाणी भेट दिली. तर सचिवांना सांगण्यात आलं सचिवाच्या माध्यमातून का दिलेला जो शब्द आहे आणि शब्द जर मुलाखतीमध्ये बोललेले आहेत तर आम्ही नक्की शब्द आम्ही पाळणार आहोत आणि देवाभाऊ यांनी दिलेला शब्द हा नक्कीच पाळला जातो. या बेतानं सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण आशा ठेवणं गरजेचे आहे, कारण आपल्याला न्याय मिळेल ही आपल्याला ही पहिली लढाई असणार आहे. या लढाईमध्ये आपण शासन सकारात्मक आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण युवा कार्य प्रशिक्षण करणारे जे विद्यार्थी आहेत, जे काम करत आहेत, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ही वेळ आहे, ही वेळ आहे, ही वेळ आपल्या परीनं कधी तुमच्याकडून बदलेल याकरिता हा जो लढा आहे हा लढा सुरू ठेवणं गरजेचं आहे. आपण जे एकत्र आलेलो आहोत हे एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपला जो ग्रुप आहे त्यावरती पूर्ण जे अपडेट असणार आहे ते अपडेट एकमेकाला सांगणं गरजेचं आहे. जे त्या ठिकाणी विद्यार्थी गेले त्या सर्व विद्यार्थ्यांचे आभार, जे ज्यांनी नेतृत्व केलं त्या सर्व जिल्ह्याचे नेतृत्व केलं त्या विद्यार्थ्यांचे आभार, कारण आपल्यामुळेच बाकीचे जे विद्यार्थी घरी आहेत, काही विद्यार्थ्यांना अडीअडचणी असतील, काही जाऊ शकले नाहीत, काही विद्यार्थ्यांना पैशाचा प्रॉब्लेम असेल, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या लढ्याला आपल्याला सर्वांना साथ देणं गरजेचं आहे. जर GR बघतो म्हटलं आपण तर GRच्या माध्यमातून आपल्याला असं वाटेल की नाही बा हे कधीच होऊ शकत नाही, पण हे महाराष्ट्र आहे. ज्या गोष्टी लावून जर धरल्या, हक्क जर आपण आपले मागितले तर नक्कीच आपल्याला मिळते, हे सुद्धा हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की सर्वांनी पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, सकारात्मक असणं गरजेचं आहे. आपल्याला न्याय मिळेल या आशेनं पुन्हा राहणं, एकत्र राहणं गरजेचं आहे सर्व विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला एकत्र एकजूट असल्याशिवाय आपल्या सर्वांना आपल्या फॅमिलीचा, आपल्या परिवाराचा जे काही आपल्या चार मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होणार नाही, अन्यथा आपल्याला पुन्हा बेरोजगार म्हणून शासन त्या ठिकाणून काढून घेईल आणि आपण बेरोजगार होऊ विद्यार्थी मित्रांनो. कारण नवीन जे नोंदणी आहे ते नवीन नोंदणी एका महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि यातच आपला पुन्हा लॉस होणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी पदस्थापना रिकामी आहे, खाली आहे, त्या ठिकाणी पदस्थापना देणं हे शासनाचं काम असणार आहे आणि नक्कीच शासन आपल्याला त्या ठिकाणी पदस्थापना देईल. येत्या 10 ते 15 दिवसात किंवा एका महिन्यामध्ये आपल्याला नक्कीच आपले पुन्हा एक सकारात्मक बाजू येईल. कुठलं ना कुठलं तरी एक परिपत्रक शासन तुमच्यासाठी काढेल, एवढी मात्र आपल्याला आशा ठेवणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी त्या ठिकाणी पोहोचले, जे गेले, मला काही अर्जंट काम असल्यामुळे मी त्या ठिकाणी येऊ शकलेलो नाही, परंतु काही जे आपले मित्र आहेत, युट्यूबर्स आहेत, ज्याच्या माध्यमातून आपण सर्व जुळलेलो आहोत विद्यार्थी मित्रांनो, त्या सर्व विद्यार्थ्यांना जे काही <clears throat> आपले नेतृत्व स्वीकारणारे जे <clears throat> विद्यार्थी होते त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो, इथून मानतो आहे. आणि आपल्याला एकत्र राहण्यासाठी आपण या चॅनलला सर्वांना एकमेकांशी सोबत धरून आपल्याला न्याय कसं मिळेल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे फॅमिली कशा सेटल होतील, तुम्ही परमनंट कसे व्हाल, यासाठी प्रयत्न करण्याकरता कायमस्वरूपी आपण एकत्र असणार आहोत. यासाठी हे अपडेट आपण कायम देत असतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हे माहिती आपल्याला कशी वाटली विद्यार्थी मित्रांनो, हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्याला जे काही इतर जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलवर ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.